मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात, मुख्यालयाच्या आवारात आपण सर्व गणपती मंडलचे जे आयोजक आहेत त्यांची एक विशेष बैठक घेतली होती आणि अ, पूर्ण गणपती अ, नवरात्री उत्सव याची अनुषंगाने त्यांची तयारीबद्दल आणि पोलीस प्रशासनाची तयारीबद्दल एक अ, चांगला समन्वय आणि एक संवाद झाला. सर्व मंडळांनी आपापली जे काही अडीअडचण आहे ते सर्व त्यांनी मांडले आणि त्याच्याबद्दल वेगवेगळ्या विभागाला अ, विभागाकडून जे त्यांची अपेक्षा आहे त्यासाठी, तसेच पोलीस विभागाकडून त्यांची जी अपेक्षा आहे त्यासाठी अ, एक समन्वय आणि संवाद झाला आणि पुढे त्याचे अनुषंगाने कारवाईसुद्धा होणार आहे. सर्व गणपती मंडळांना हेच विनंती करण्यात आली होती की आपली जे काही पूर्ण रचना आहे स्थापनपासून विसर्जनपर्यंत तो अ, साजरा करताना काय काय गोष्टीवर लक्ष दिला पाहिजे जेणेकरून एखादी अनुचित घटना होता कामा नये आणि अ, आपला जे सण आहे ते साजरा कशा पद्धतीने आपण उत्कृष्टपणे करू शकतो आणि एक चांगला उदाहरण सेट करू शकतो याच्या अनुषंगाने एक अ, आज बैठक झाली होती. प्राथमिक बैठक होती आणि जिल्हास्तरीयवरचे सर्व मंडळाचे आयोजक यामध्ये अ, मोठ्या प्रमाणात सामील.